राजगुरुनगर या ठिकाणावरून या ठिकाणीच एक कातकर वस्ती बाजूलाच नदीच्या पलीकडं मासेमारी करून व्यवसाय करतात आणि या मासेमारीवर ज्यांचं जीवन जग जगत असतात. आता आपण या ठिकाणी आलो, एक संस्था आहे मैत्री ग्रुप म्हणून, त्यांना वाटलं की या कातकरी समाजाची पण दिवाळी उत्साहात साजरी झाली पाहिजे. जाणून घेऊया आपण रोहिणी ताईंकडून.
खरं तर आपण सर्वजण दिवाळी अतिशय आनंदाने साजरी करतो, परंतु आज हा कातकरी समाज मासेमारी अ, च्या व्यवसायावर अवलंबून होता आणि निश्चितच एक सामाजिक बांधिलकी जपावी आणि याही लोकांना आपल्यासारखीच दिवाळी साजरी करा करता यावी म्हणून आम्ही सर्वच खेड तालुका महिला विकास मंचच्या मैत्रिणी एकत्र आलो आणि आम्ही ही संकल्पना आज या कातकरी वस्तीवर अ, राबवण्याचा संकल्प केला. आणि म्हणून आज वसुबारसच्या दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आम्ही आपल्याच बरोबर या कातकरी समाजाचाही सण कसा साजरा होईल अ, यासाठी अ, इथे आलो आणि निश्चितच त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला सर्व मैत्रिणी अतिशय एक समाधान वाटलं की आज खरंच अ, तेही वंचित समाज म्हणून मानला जायचा, पण आज ते आपल्यात अ, आहेत, उपस्थित आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
तुम्ही त्या किटमध्ये काय काय वस्तू त्यांना भेट दिलेल्या आहेत?
आम्ही खरं म्हणजे स्वीट बॉक्स देण्याऐवजी आम्ही असं ठरवलं की त्यांनी घरी दिवाळी साजरी करावी, त्यांनी घरी स्वतः हाताने दिवाळी साजरी करावी म्हणून आम्हाला बरेच जणांनी सहकार्य केलं आणि आम्ही त्यातून साखर, रवा, मैदा, चिवड्यासाठी मक्याचे पोहे आणि बेसनपीठ असं त्यांना दिवाळी कर साजरी करण्यासाठी आम्ही वस्तू दिल्या. त्यातून साडी आणि साडी पण दिली प्रत्येकीला, प्रत्येक सवाष्णीला साडी पण दिली. त्यांनी हा दिवाळी सण छान आनंदात साजरा करावा आणि त्यांना सगळ्या कातकरी समाजाला खूप खूप शुभेच्छा.
हां.
हा जो उपक्रम कोण राहिलं? दिलाय तिला डबल दिलाय. बघू, कोण नाही घेतलं तर सगळ्यांना पाहिजे.